मॅडम काय सांगाल पोलिसांकडे एका पालकाने तक्रार केली होती या तक्रारीमध्ये या शाळेने खर तर, तर मासिक दरम्यान मुली वयात येत असताना त्यांच्यामध्ये अनेक मानसिक शारीरिक बदल होत असतात आणि या बदलांना सामोरं जात असताना ते अतिशय संवेदनशील संवेदनशीलरित्या आपल्या भावना व्यक्त करत असतात या सगळ्या दिवसांमध्ये तिला समजून घेणं हे फार गरजेचं असतं अशा या कालावधीमध्ये शाळेच्या स्वच्छता ग्रहामध्ये शाळेच्या स्वच्छता ग्रहामध्ये मा काही मासिक पाळीच्या दरम्यान जे रक्तश्राव होतो त्याचे काही ताक ते का दिसून आल्यानंतर इथं असलेल्या सफाईदार महिलेने गोष्ट मुख्याध्यापिकेला सांगितली मुख्याध्यापकडे खरं तर स्वच्छता करून घेणं किंवा त्याच्या संदर्भात कोणाला येते तर मुलींचा अवेअरनेस करणं त्याच्यासाठी कशी स्वच्छता घ्यायची खरं तर हा शाळेचाच एक भाग असतो शिक्षणाचा एक भाग असतो की मासिक पाळीच्या दरम्यान कशी आरोग्याची काळजी घ्यावी कशी स्वच्छता घ्यावी या दरम्यान काही त्रास होत तर त्याच्यासाठी आपण डॉक्टरांचा कसा सल्ला घ्यावा या दरम्यानचा आहार कसा असतो हे शा शालेय जीवनातल्या प्रक्रियेमधला एक भाग असताना असं न करता यामध्ये मुलींना एकत्र बसून आठवी ते दहावीच्या मुलींना बोलून प्रोजेक्टरवरती त्या स्वच्छता ग्रहाचे फोटो काढून दाखवले आणि या हे कोणी केलं हो के आहे असं सगळ्या मुलींमध्ये विचारल्यानंतर हे अतिशय निंदनीय गोष्ट होती कुठलीही मुलगी पुढं आली नाही म्हणून मुख्याध्यापकांनी आपल्या महिला सफाईदारच्या माध्यमातून मुलींना खरं तर अतिशय घाड्या पद्धतीने वागणूक देत त्यांच्या अंगावरचे कपडे काढून कोणाला पाळी आली हे याची शारीरिक तपासणी केली खरं तर अशा पद्धतीने शारीरिक तपासणी करणं अतिशय अक्षोपार्य आहे निंदनीय आहे संतापजनक आहे या संदर्भात कालच फोक्सो अंतर्गत आठ जणांवरती गुन्हा दाखल दा झालेला आहे याच्यामध्ये मुख्याध्यापक असेल चार शिक्षिका असतील एक कर्मचारी महिला आहे आणि विश्वस्त अशा आठ जणांवरती गुन्हा दाखल दा झालेला आहे आठ पैकी पाच जणांना पंधरा तारखेपर्यंतची रिमांड मिळालेली अटक फिरण्यास आलेला आहे पंधरा तारखेपर्यंत त्यांचा तपास ता केला जाईल त्याच बरोबर यामध्ये आमचे शिक्षण विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती यांनी देखील शाळेची तपासणी केली याच्यामध्ये कुठेही सखी सावित्री कमिटी स्थापित करण्यात आलेली नाही याच्यामध्ये शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून होणाऱ्या बैठका कुठेही घेण्यात आलेल्या नाही त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जे तक्रार निवारण समिती म्हणजे सातत्याने आम्ही ज्या गोष्टीवर भर देतो असतो की प्रत्येक दहापेक्षा जास्त सदस्य संख्या जिथं आहे तिथं आय सी कमिटी असणं गरजेचं आहे तर या शाळेमध्ये कोणतीही आय सी कमिटी नव्हती त्याच्यामुळे अतिशय अशम्य अशा चुका या सर्व संस्थेच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत यामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संबंधित शाळेची मुख्याध्यापिका यांना निलंबित करण्यात आलेलं आहे शिक्षण विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहेत की त्यांनीही मुलांचंही दोन गोष्टी आपल्यासमोर आहेत एकीकडे ज्या चुका त्याच्या संदर्भात कायद्याच्या च्रोपटीतून प्रक्रिया करणं दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याचीही काळजी खबरदारी आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे कारवाई होत त्याचा पाठपुरावा आम्ही राज्य महिला आयोग म्हणून करू पोलिसांनी देखील तातडीने गुन्हा नोंद केलेला आहे आमचे दौलती दरोडा आहेत ते स्वतः या ठिकाणी उपस्थित राहून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये काम करत असताना शिक्षण अधिकाऱ्यांनीसुद्धा तातडीने मुख्याध्यापकांना निलंबित करत खऱ्या अर्थाने शाळेची मान्यतासुद्धा रद्द करण्याचा प्रयत्न आता केला का, का जाणार आहे आणि पण दुसरीकडे विद्यार्थ्यांचं शिक्षण पुढे थांबू नये म्हणून शिक्षण विभागाकडून ही संस्थेच्या कामकाज शैक्षणिक कामकाज चालू ठेवण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहोत दुसरी गोष्ट मुलींच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे ज्या पद्धतीने त्यांना सगळ्यांसमोर आणलं गेलं ज्या पद्धतीने प्रोजेक्टवरती दाखवलं गेलं ज्या पद्धतीने प्रश्न विचारले गेले किंवा ज्या पद्धतीने त्यांना विवस्त्र केलं गेलं आणि हे सगळं करत असताना या वयामध्ये खरं तर शैक्षणिक आयुष्य आणि त्याची शिकवण याचं प्रतिबिंब निर्माण करणं गरजेचं कर असताना अशा या शालेय जीवनामध्ये अशा पद्धतीची वागणूक मिळाल्यामुळं त्यांच्या मनामध्ये तर एक जास्त आहे पण विद्यार्थ्यांना सुद्धा ते आता त्यांचा आत्मविश्वास गेल्यासारखं झाले त्याच्यामुळे मला असं वाटतं काही कालावधी आपण त्यांना द्यावा याच्यामध्ये आमचे काउन्सलर आहेत सी डब्ल्यू सी असेल त्यांनी विद्यार्थिनींकडे घरी जाऊन त्यांचं काउन्सलिंग करणं गरजेचं आहे गर तशा सूचनासुद्धा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे माध्यमांना देखील माझी विनंती राहील की आपण शैक्षणिक हा भाग फार महत्त्वाचा आहे त्याच्यामुळे विद्यार्थ्यांशी किंवा त्यांच्या पालकांशी कोणी संपर्क करू नये खरं तर सी डब्ल्यू सी पोलीस यंत्रणा त्यांच्याशी संपर्क करेल त्यांच्या संपर्कात राहील आपल्याला जी काही माहिती हवी आहे ती शिक्षणाधिकारी आणि पोलीस विभागाकडून दिली जाईल आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहेत आणि यामध्ये उद्याच शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून बैठका आयोजित करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत शहापूरमध्ये जेवढ्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या बैठका सोमवारपासून सुरू होतील परत हा प्रकार होऊ नये याच्यासाठी देखील सूचना दिल्या जातील पोलीस शिक्षण विभाग आमदार आणि या सामाजिक संस्था अनेक या ठिकाणी काम करतात यांच्या एकत्र सहयोगाने हो व्यवस्थितरित्या मला असं वाटतं सर्वांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला